विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण Remingtonमराठीचे जे काही आहे ते लेसन पाहत आहोत आणि त्या लेसनमधला आज आहे आपला पाठ नंबर अकरा किंवा लेसन नंबर अकरा. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, ह्या लेसनमध्ये अकरा नंबरच्या लेसनमध्ये आपली ही जी काही मिडल रो आहे ती मिडल रो पूर्णपणे आपली आज कंप्लीट होणार आहे. म्हणजे या मिडल रो वरचे जेही काही अक्षरं आहेत जे शिफ्ट दाबून आपण करणार आहोत ती अक्षरं आज आपली पूर्ण होणार आहेत. एका रो मध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, एका रोचे आपले टोटल तीन व्हिडिओज होतात ते. हा पहिला जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एस डी एफ जी ही चार अक्षरं सांगितली होती, त्यानंतर एच ऍड करून घेतला होता. ओके, तसंच इकडचं सुद्धा double inverted comma, colon, L आणि के घेतला होता, ही चार अक्षरं, आणि मग त्याच्यानंतर जे घेतला होता त्याच्यामध्ये ही दोन अक्षरं सेकंड व्हिडिओमध्ये आपण ऍड केली होती. आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण ए घेणार आहोत, म्हणजे जुना लेसन तर कॅरी फॉरवर्ड करणारच आहोत आपण, पण आपण ए घेणार आहोत आणि इकडचा ही जी उभी लाईन आहे ती आपण ह्या लेसनमध्ये आपण घेणार आहोत. ओके, तर पुन्हा एकदा कसं आपण करणार आहोत, तुम्हाला स्क्रीनवर दिसतही असेल की कुठल्या शब्दावर इंग्लिशच्या कुठल्या अक्षरावर मराठीचं कोणतं अक्षर येते. मी त्यासाठी तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन आणि मी कन्फ्युजन नको व्हायला आणि मी तुम्हाला करूनही दाखवेल म्हणजे अजून तुम्हाला क्लिअर होईल. ओके, तर मग आपण बोटं कशी ठेवतो, ए एस डी एफ आणि त्यानंतर double inverted comma L K आणि जे. ओके, आणि मग नंतर ह्या इंडेक्स फिंगरने, इकडच्या इंडेक्स फिंगरने आपण एच करतो आणि इकडच्या इंडेक्स फिंगरने आपण जे करतो. मग तसंच ह्या करंगळीने ए करायचं आहे आणि ह्या करंगळीने ही जी उभी लाईन जी आहे ती आपल्याला करायची आहे. ओके, मग आता थोडंसं जरा कन्फ्युजन होतं जेव्हा तुम्ही शिफ्ट दाबून करता तेव्हा, कारण I know जरा थोडंसं जरा जेव्हा तुम्ही नवीन नवीन प्रॅक्टिस करता तेव्हा थोडं थोडं जरा इथे गडबड होते. ओके, पण एकदा तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस ठेवली की तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. कायम लक्षात ठेवा, टायपिंग हा जो कोर्स आहे तो जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढा तुमचा हात व्यवस्थित बसेल. आता जर मी जर माझा अगोदरचा तुम्ही काही व्हिडिओज पाहिले असेल ज्यामध्ये तुम्हाला मी दहा दिवसाचा टार्गेट दिला होता, त्याच्यामध्ये मी I S एमच शिकवला आहे, पण I S M मध्ये मी तुम्हाला कोणता कीबोर्ड टाईप शिकवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला टाईपरायटर मराठी जो आहे तो मी त्याच्यामध्ये शिकवलेला आहे. आणि हा जो कीबोर्ड टाईप आहे I S एमच आहे, पण यामध्ये मी कोणता घेते तुमच्याकडनं, Remingtonमराठी हा जो आहे तो कीबोर्ड टाईप घेते मी. त्या ते जे काही व्हिडिओज आहेत दहा दिवसाचं मी तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे की दहा दिवसामध्ये तुम्हाला जे काही आहे ते तुम्ही तुमची Marathi typing कव्हर करू शकता, पण त्याच्यासाठी तुमचं डेडिकेशन महत्वाचं आहे. दहा दिवसामध्येही तुम्ही ते करू शकता, पण त्याच्यासाठी तुम्ही तेवढा वेळ दिला पाहिजे. दोन दोन तीन तीन तास तुम्ही प्रॉपर असं नको व्हायला की स्क्रीन समोर चालू आहे आणि तुम्ही काहीतरी वेगळंच काहीतरी करता ते. तर तुम्हाला तुमचा हंड्रेड पर्सेंट त्या दहा दिवसामध्ये द्यायचे. विश्वास ठेवा, जर तुम्ही असं जर करता ते तर दहा दिवसामध्ये ती जी काही टायपिंग आहे ती होऊन जाते. फक्त इम्पॉर्टंट आहे की विद्यार्थी कसा करतो. ओके, तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. तर आपल्याला बोटं ठेवायची आहेत एस डी एफ जी, त्यानंतर double inverted comma semicolon, sorry double inverted comma colon L K, okay, ही चार, आणि मग इकडनं ए आणि इकडनं हाही उभी स्लॅश. ओके, आता इकडची अक्षरं जर आहेत, जर तुम्हाला इकडची जर अक्षरं जर टाईप जर करायची जर असेल तर आपण काय करतो, इकडचा जो शिफ्ट आहे तो आपण काय करतो, दाबून ठेवतो. पण ही जी बोटं आहेत ती मात्र आपण अशी ठेवणार आणि मग इथे आपण प्रेस करणार. तर पहिल्यांदा ए घ्यायचे, ए वर काय येतं तुमचा, तर काना येतो. उभी लाईन तुम्हाला दिसत असेल वर जे मी काही टाईप केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये काय आहे, उभी लाईन आहे. उभी लाईन म्हणजेच काय, तो काना आहे. आणि तो काना तुम्हाला जेव्हा तुम्हाला एखादा शब्द असेल, समजा आता उदाहरणार्थ इथे तुम्हाला ज्ञ दिसत आहे, त्या ज्ञला जर तुम्हाला ज्ञा करायचं असेल तर तेव्हा तुम्हाला हे जे काही अक्षर आहे त्या अक्षराचा तुम्हाला काय होणार आहे, सॉरी अक्षर हा अक्षराचा तुम्हाला काय होणार आहे, उपयोग होणार आहे, किंवा त्या कानाचा जो आहे तो तुम्हाला उपयोग होणार आहे. जेव्हा आपण पॅसेज जेव्हा आपण चालू करणार तर पॅसेज चालू झाल्यानंतर तुम्हाला मी सांगेल की कसं, ऍक्च्युली मलाही त्या गोष्टीची काही गरज नाही वाटत आहे सांगायची वगैरे, काना वगैरे किंवा मात्रा वगैरे या गोष्टी तुमच्या तुम्ही व्यवस्थित देऊ शकता. ओके, शिफ्ट दाबून ए प्रेस करायचे, तिथे काना येतो. शिफ्ट दाबून एस प्रेस केलं, डबल मात्रा येतो. शिफ्ट दाबून तुम्ही डी प्रेस केला तर अर्धा क येतो. शिफ्ट दाबून तुम्ही एफ प्रेस केला तर थ येतो. शिफ्ट दाबून तुम्ही एफ प्रेस केला तर ल येतो. पुन्हा शिफ्ट दाबून तुम्ही एफ नाही, सॉरी जी आहे तो, जी वर जो आहे तो तुमचा शिफ्ट दाबून ल येतो. आणि त्याच्यानंतर एल जो आहे, सॉरी एल नाही एच, एच जो आहे तो दाबून प्रेस केला तर भ येतो. आता इकडचा शिफ्ट दाबून जर तुम्ही शिफ्ट दाबला तर इथे तुमचा अर्धा श, त्यानंतर रू, त्यानंतर त्यानंतर तुमचा अर्धा श, त्यानंतर ज्ञ, आणि इथे जो आहे तो तुमचा श्र येतो. आता ही जी आहे ती ही आपली राहिलेली आहे लाईन. इथे जो आहे तो तुम्हाला काय येणार आहे, इथे मी प्रेस करते, पण एक लक्ष, हे शेवटी घेतलं मी त्याच्यासाठी, इथे काहीही येत नाहीये. हे बघा मी प्रेस करते, जर तुम्ही विदाऊट शिफ्ट जर प्रेस करताय तर तिथे फुल स्टॉप येतो. कशामध्ये, Remington मराठीमध्ये. आणि जर तुम्ही शिफ्ट दाबून ठेवता ते आणि हे बटन हे तुमच्या कीबोर्डमध्ये असेल तर एकदा चेक करून घ्या, या बटनावर काहीही येत नाहीये, पण तरी सुद्धा मी तिथे दिलेले म्हणून मी ते शेवटी घेतलं. ओके, परत एकदा मी तुम्हाला करून दाखवते. हे लक्षात ठेवा, शिफ्ट दाबून यावर काय येत नाहीये आणि म्हणजे काहीही येत नाहीये, आणि विदाऊट शिफ्ट जो आहे तो फक्त एक फुल स्टॉप इथे येऊन जातो. ओके, मग आता परत आपण एकदा करूया हा लेसन जो आहे.
ओके, शिफ्ट दाबला, त्यानंतर काना, मात्रा, अर्धा क, थ, त्यानंतर पुन्हा शिफ्ट दाबून ळ आणि त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा भ. आता इकडनं, ओके, त्यानंतर याच्यामध्ये शिफ्ट दाबून अर्धा श, त्यानंतर रू, त्यानंतर अर्धा स, नंतर इथे तुमचा ज्ञ, नंतर इथे जो आहे तो तुमचा श. ओके, कळलं तुम्हाला? अशा पद्धतीने तुम्हाला पाठ नंबर अकरा करायचे, म्हणजेच लेसन नंबर अकरा करायचे. पुन्हा एकदा सांगेन, याचा स्क्रीनशॉट जो आहे तो टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड करते, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घ्या, म्हणजे हे समोरासमोर तुम्हाला ठेवता येईल आणि कोण-, कोणत्या इंग्लिशच्या अक्षरावर कोणतं मराठीचं अक्षर आहे हे तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.